अगं, आज लय थंडी वाजते अगं.
वाजत असेल, पण मी कानाला बांधले, अंगात घातले ना, त्यामुळे मला ऐकू येत नसेल हो.
तुम्हाला काय सांगू, बायकोला आणायला सासरी गेलो. लय दिवसाने आले, सासरे म्हणतात राहावा मग आज. मग मी राहिलो. रात्री झोपल्यावर मला बांगड्यांचा आवाज आला. मी पटकन उठलो, बघतोय तर काय, सासरे म्हणतात झोपा गप, म्हशीच्या साकळ्या वाजत्या त्या.
अं, बोला, काय होतंय तुम्हाला?
डॉक्टर अहो, माझ्या पोटातच लय दुखतंय.
रात्री तुम्ही काय खाल्लं होतं?
रात्री साधं जेवलो होतो डॉक्टर.
बहुतेक तुमची किडनी खराब झाली आहे. दारू कुठल्या क्वालिटीची पिता तुम्ही?
डॉक्टर, दारू चांगल्या क्वालिटीची पितो मी, किडनी जरा लो क्वालिटीची आहे.